एकदा श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे आपल्या दरबारात बसले होते. भक्तांची वर्दळ सुरू होती. त्यांचं दरबार म्हणजे केवळ एक चमत्काराचं केंद्र होतं. कुणाचं दुःख असेल, कोणी आजारी असेल, कोणी संकटात असेल, स्वामींच्या एका कृपाकटाक्षाने सर्व काही शांत होत असे. त्याच गावात एक नामदेव नावाचा गरीब शेतकरी राहत होता. त्याचा एकुलता एक मुलगा रामू गंभीर तापाने आजारी पडला होता. कितीही उपचार केले तरी रामूचा ताप उतरला नाही. एक दिवस तो मुलगा अंथरुणावरच बेशुद्ध पडला आणि डॉक्टरांनी सांगितले, हा आता गेला. घरात रडारड सुरू झाली. आई बेशुद्ध झाली. पण बाप नामदेव धीर सोडला नाही त्याने. त्याने मुलाचा निष्प्राण देह एका चादरीत गुंडाळला आणि तो थेट स्वामी समर्थांच्या पवित्र पायांशी नेला. दरबारात सगळे स्तब्ध झाले. नामदेव म्हणाला, स्वामी, माझं सर्वस्व तुमच्यापाशी आणलंय. आता हाच प्राण परत द्यायचा की नाही ते तुमचं काम आहे. मला फक्त तुमच्यावर विश्वास आहे. स्वामी शांतपणे त्या मुलाकडे पाहू लागले. त्यांच्या डोळ्यातून करुणा ओसंडत होती. स्वामी म्हणाले, ए बाळ, अजून त्याचं कार्य पूर्ण केलं नाही. चला रे, उठ, अजून आईचं दूध प्यायचंय तुला. असे म्हणून स्वामींनी त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवला आणि एका क्षणात तो निष्प्राण मुलगा डोळे उघडून उठून बसला. सगळा दरबार जय जय स्वामी समर्थाच्या जयघोषांनी दुमदुमून गेला. आई धावत आली, मुलाला मिठी मारली. नामदेव आनंदाश्रूंनी न्हावून निघाला. स्वामी केवळ मृतालाही प्राण देणारे अशा असीम शक्तीचे मूर्तिमंत स्वरूप होते. श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांचा तारणहार आहेत. जिथे विज्ञान संपतं, तिथे स्वामींचे चमत्कार सुरू होतात. पण त्यासाठी लागतं ते फक्त निस्वार्थ श्रद्धा आणि समर्पण. जो भक्तीने त्यांना साद घालतो, त्याला स्वामी कधीच रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. श्री स्वामी समर्थ.